जव्हार तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने जव्हार येथे EVM हटाव मोहीम राबवण्यात आली. EVM हटाव बॅलेट लाओ, EVM हटाव संविधान बचाव, तर सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या यासाठी स्वाक्षरी मोहीम राबवली. या मोहिमेसाठी जव्हार तालुक्यातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. 4000हून अधिक नागरिकांनी मोहिमेत भाग घेतला. काँग्रेसचे कमिटीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पाटील, आदिवासी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बळवंत गावित, जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष मधुकर चौधरी, जव्हार तालुका अध्यक्ष संपत पवार, विक्रमगड विधानसभा युवा अध्यक्ष राहुल गावित, कार्यकर्ते शैलेश कांबडी, सुरेश खाडम, लक्ष्मण कुवरा, ईश्वर दिघा, अंकुश वळवी, जानू मोरघा, सुलभा चौधरी, पार्वती जाधव व इतर प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूजसाठी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.
काँग्रेसच्या वतीनं EVM हटाव मोहिमेअंतर्गत आज जव्हार तालुका काँग्रेसच्या वतीनं सह्यांची मोहीम इथं आयोजित केली आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे की ज्यांना ज्यांना या मोहिमेमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी इथं यायचं आहे. EVM हटाव देश बचाव अशा प्रकारचा नारा काँग्रेसच्या वतीनं देण्यात आला आहे. माझी आपणास विनंती आहे की ज्या नागरिकांना पूर्वीप्रमाणे बॅलेट पेपरवर निवडणूक हवी आहे त्यांनी या सह्यांच्या मोहिमेत भाग घ्यावा. निवडणुका पारदर्शकपणे होण्याच्यासाठी म्हणून EVM ऐवजी त्या पूर्वीप्रमाणे कागदावर निवडणुका घ्याव्यात, बॅलेट पेपरवर ठसा मारून निवडणुका घ्याव्यात, अशा प्रकारची मोहीम काँग्रेसच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये राबवण्यात येत आहे. ज्या नागरिकांना याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी इथे येऊन आपलं नाव, सही नोंदवायची आहे, विरोध नोंदवायचा आहे की पूर्वीप्रमाणे निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत. EVM मध्ये होणारा घोळ थांबवण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं केंद्र सरकारला निवेदन द्यायचं आहे, सुप्रीम कोर्टामध्ये अपील करायचं आहे की निवडणुका ह्या कागदावर झाल्या पाहिजेत. मशीनमध्ये आपण मत देतो कुणाला, ते जातं कुणाला, आणि हा सगळा जो मोठा घोल लोकशाहीवर घातक असा हल्ला चालू आहे, या देशामध्ये लोकशाही नांदावी, लोकशाही टिकावी म्हणून पूर्वीप्रमाणे कागदावर निवडणुका घ्याव्या, कागदावर निवडणुका घ्याव्या, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या, सिक्का मारून निवडणुका घ्याव्या. याच्यासाठी आपल्याला दिल्लीला अपील करायचं आहे. हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करायची आहे. पूर्वीप्रमाणे निवडणुका ह्या कागदावर झाल्या पाहिजेत. आपण मत देतो कुणाला, मत जातं कुठे, हा सगळा निवडणुकीचा झोल लक्षात आल्याच्या नंतर काँग्रेसच्या वतीनं सह्यांची मोहीम आयोजित केली आहे.